नमस्कार, आशा कुकिंगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मी तर शेंगदाण्याचे पोळ्या बनवणार आहे. इथं मी शेंगदाणे भाजून घेतला आहे, अर्धा किलो शेंगदाणे भाजून घेतला आहे. तर इथं मी गूळ घेतला आहे एक वाटी. जास्त गोड घालायचा असेल तर घालू शकता तुम्ही. आणि शेंगदाणे अर्धा किलो आणि पीठ घेतला आहे अर्धा किलो. मैदा पीठ आहे हे, मैद्याचे बनवायचे आहेत आपल्याला. मैद्याचे बनवल्यामुळे कुरकुरीत होतात पोळ्या आणि खूप काळ टिकून राहतात पोळी शेंगदाण्याची. तर चला आपण बनवूया. सर्वप्रथम आपल्याला शेंगदाणे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. ही शेंगदाणे आणि गूळ मिक्स करून घ्यायचं आहे अगोदर आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. याला मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिक्स करून टाकायचं आहे सर्व. तर मिक्सरला बारीक करून घेऊया. इथं गूळ शेंगा वाटल्या आहेत बारीक छान. तर याला आपल्याला गरम पाणी घालून मळून घ्यायचं आहे. तर मी इथं एक थोडंसं घेणार आहे गरम पाणी, अगदी अर्धी, 2 ते 3 चमचे. त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे त्याला छान तेल पण सुटेल गरम पाणी घातल्यामुळे. इथं शेंगदाणा गूळचं तयार आहे मिश्रण पोळीसाठी. आणि हे ना भिजू टाकायचं आहे आपल्याला 1-2 तास, म्हणजे ह्याला छान तेल सुटेल. तर तोपर्यंत आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि लागेल तसं पाणी घालून मळून घ्यायचं आहे मैदा पीठ हे. इथं पीठ मळून झालं आहे. त्याला पण एक थोड्या वेळ भिजू टाकायचं आहे, तेल टाकून मऊ करायचं आहे आणि भिजू टाकायचं आहे थोड्या वेळासाठी. तर ह्याच्यावर प्लेट झाकूया. तर इथं पीठ भिजलं आहे छान. ह्याला आणखीन मऊ करून घ्यायचं आहे.
मऊ करून घ्यायचं आहे आणि उंडे बनवायचे आहे त्याचे गोल गोल. इथं मी शेंगदाण्याचे उंडे करून घेतला आहे, भरपूर झाले आहेत. तर आपल्याला हे उंडा असं हे करून घ्यायचं आहे. पिठामध्ये मैद्याचं पीठ घेतलं आहे आणि हे शेंगदाण्याचा उंडा यात टाकायचा आहे. असं गोल भरून घ्यायचं आहे याला. पुरणाचा उंडा कसं भरतो तसं भरून घ्यायचं आहे. तर इथं उंडा भरून झाला आहे. आता छान लाटून घ्यायचं आहे ह्याला. थोडंसं पीठ टाकून घ्यायचं. आता लाटून घेऊया. अजून ह्याला पलटून लाटायचं आहे आणखी. मैद्याच्या पिठानं ना खुसखुशीत होतात पोळी शेंगाची. तर इथं लाटून झाला आहे, भाजून घेऊया. गॅसवरती तवा ठेवला आहे, त्याला टाकून घ्यायचं आहे. तेल टाकायचं नाही, अजिबात लावायचं नाही त्याला. तेल सुटतं नंतर न शेंगाचं आहे ना पोळी, त्याला हे मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. छान दोन्ही बाजूनं भाजून घ्यायचं आहे. तर इथं छान पोळी भाजली आहे, काढून घेऊया. अशा टोपल्यामध्ये काढून घ्यायचं आहे. तर मी त्या आणखीन उंडा भरून दाखवते तुम्हाला. बघा, असं पिठामध्ये घ्यायचं आणि हे शेंगदाण्याचं उंडा ठेवायचं ह्या उंड्यामध्ये आणि अशी भरून घ्यायची. तर इथं असं मुडपून घ्यायचं. परत लाटून घेऊया हे पण पोळी. सर्व पोळ्या आपल्याला अशा लाटून घ्यायचं आहे, दोन्ही बाजूला समान.
इथं बघा आपली पोळी लाटली आहे, ह्याला पण भाजून घेऊया. हे पण भाजून घ्यायचं आहे. सर्व पोळ्या आपल्याला तयार करायचं आहे, ते सर्व लाटून भाजून. तर इथं सर्व पोळ्या तयार आहेत. बघा किती छान झाले आहेत. असं नक्की तुम्ही करून बघा मैदा पिठाची शेंगाची पोळी, गुळ शेंगाची. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला.